बांधवांनो, आज आपण आलेलो आहे सोमनाथ कानेरे यांच्या शेतामध्ये आणि अ, त्यांच्याकडून अ, त्यांनी अप्सा eighty हे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि अप्सा eighty आप वापरल्यामुळं त्यांना काय फायदा झाला तर आपण हे त्यांच्या मुखातूनच आता जाणून घेऊ.
ॲप्सा eighty हे स्टिकर म्हणून आपण वापरू शकतो. त्याच्यामुळं आपलं जे औषध आहे ते बी चांगल्या प्रकारे ॲक्टिवेट होतं आणि ॲक्टिवेट होऊन ते जमिनीची खालीूनसुद्धा ड्रीपद्वारे जर सोडलं तर जमिनीचा पोतसुद्धा सुधारतो आणि औषधाचं जो पी एस आहे पी एस मेंटेन करण्याचं काम ते करतं. त्याच्यामुळं या सीताफळाला पहा चांगल्या प्रकारे फळधारणा ह्या सीताफळाची झालेली आहे आणि त्या फळधारणेतून ह्या औषधाचे रिझल्ट आपल्याला दिसते आणि त्याची क्वालिटीसुद्धा चांगली चांगल्या प्रकारे ते मेंटेन करतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी एका जागेवर जर एक शेतोडा जर उडाला तर तो त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी ते असे प्रसारित करायचं, म्हणजे जिथं औषध तुमचं जात नाही तिथं त्या ठिकाणी ते औषध घुसतं. कारण सीताफळाला शाकीय फांद्याची खूप संख्या असते आणि त्याच्यामुळं ते औषध तितक्या स्प्रेनी तेवढं फवारल्यानंतर त्या जागेवर जाईन त्याचा हे नाही, परंतु एका फळावर जर एक दोन थेंब जर तुमचे पडले तर ॲक्स ॲप्सा eighty त्याला चांगल्या प्रकारे ॲक्टिवेट करते आणि ॲक्टिवेट केल्यानंतर त्या औषध जे आहे तर ते औषध चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्या फळाला जातं आहे. जसं आपण पाहतो की जास्त प्रमाणामध्ये मिलीबगचा जास्त प्रादुर्भाव या सीताफळीवर होतो, परंतु जर औषध चांगले जर प्रकारे ॲक्टिवेट करायचं असेल किंवा मिलीबगला जर घालवायचं असेल तर चांगल्या प्रकारे जर ॲप्सा eightyचं प्रोडक्ट जर वापरलं प्रत्येक औषधाच्यामध्ये तर चांगल्या प्रकारे त्याचे रिझल्ट त्या औषधाची येते. एवढंच या ॲप्सा eighty ह्याच्या प्रोडक्ट प्रकारचं आहे आणि खालून ड्रीपद्वारे सुद्धा आपण त्याला सोडू शकतो का जेणेकरून आपल्या जमिनीचा पोत चांगला त्यांना सुधारतो, मुळ्यासुद्धा ॲक्टिवेट ते चांगल्या प्रकारे करतं. म्हणजे अन्न शोषण करणाऱ्या जे मुळे आहे त्याला त्याला ते त्याचे जे ॲक्टिवेट करण्याचं काम ते करतं. त्याच्यामुळं चांगल्या प्रकारे जमिनीचा पोत चांगला राहतो, नरम आणि भुसभुशीत अशी जमीन त्यांना तयार होती.